कर्मचारी आहे का?
रामचंद्र दादाचा नंबर आहे बाबा.
जी आट अ, स- अ, grampanchyat अ, सदस्यासाठी जी सातवी पासची अट घातली आहे ती खूप जाचक ठरू लागली आहे. तरी निवडणूक आयोगाने अ, तात्काळ याच्यावर विचार करून लवकरात लवकर अ, सातवी पासची अट शिथिल करून अ, लोकांना उमेदवारीसाठी मार्ग मोकळा करावा.
ठीक आहे. आता या होऊ घातलेल्या grampanchyat निवडणुकीसंदर्भात शासनाने चोवीस डिसेंबर रोजी एक अध्यादेश तातडीने जारी केला. खरं तर हा अध्यादेश हा कुठंतरी पंचायत राज व्यवस्थेमध्ये grampanchyat स्तरावरच कोणताही प्रयोग करण्याच्या उद्देशाने हा प्रयोग केलेला आहे. खरं तर सातवी पाचची अट ही grampanchyat सरपंच असेल किंवा सदस्य असेल यांच्यासाठी ती लागू तातडीने करण्यात आली. त्याच्यामुळं जो आरक्षित वर्ग असेल किंवा खुल्या प्रवर्गातील वर्ग असेल, उमेदवार असेल, त्या उमेदवाराला तातडीने म्हणजे निवडणुकी ज्या grampanchyat स्तरावर असतात त्या लग लगेच त्यावर तयारी केल्या जात नसते. तर याच्यासाठी सहा साधारणतः सहा महिने वर्षभरापासून एखादं पॅनल त्या माध्यमातून काम करत असतं. पण शासन शासनाने तातडीने हा जो कार्यक्रम राबवला त्यामध्ये हा चोवीस तारखेचा अध्यादेश थोपवून सातवी पाचचा, खरं तर आरक्षित वर्गामध्ये शिक्षणाचा अभाव असल्याने आणि त्यात सातवी पाचची अट टाकून कुठंतरी जो उमेदवार किंवा सक्षम उमेदवार तिथं होता का काय होतं असतं आपल्याकडे पूर्वी अशिक्षित असेल म्हणजे त्याला शासन करता येत नाही अशातला भाग नाहीये. मात्र हा जो निर्णय शासनाने तातडीने लादला गेला त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर उमेदवार वर्गामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. याच्यामुळं शासनाने हा जो निर्णय घेतला या हा खरंच कुठंतरी विचार करून करायला पाहिजेत होता. आणि आता जी दोनच दिवसाची नामनिर्देशन भरण्याची लगबग चालू आहे त्याच्यामध्ये हाच बरेचसे आता उमेदवार आहे ते अडचणीत आहे की बाबा हे सातवी पाचची अट काय, तर एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव नंतर जे जन्माला आलेले आहेत त्यांच्यासाठी सातवी पाचची अट आहे. पण आजही बराचसा वर्ग संभ्रमात आहे की त्याच्या अगोदरचेही लोक यामध्ये फॉर्म फिलअप करताना किंवा नामनिर्देशन भरताना खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना अडचणी येत आहे. कारण की सक्षम असं कुशल असं ऑपरेटर वर्ग नाही आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला विचारून करावं लागत आहे. त्याच्यामुळे तेही बरेच संभ्रमात आहेत. कुठेतरी प्रॉपर वेनं शासन गेलेलं नाही आहे, निवडणूक आयोग गेलेले नाही आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांचा हिरमोड इथे होताना दिसत आहे. धन्यवाद.
शिक्षणाची ते तो निर्णय शासनाचा चुकीचा आहे. का का का
कसा चुकीचा?
आपल्या भारतामध्ये अं, जे आदिवासी दलित समाजाचे लोक आहेत ते अजूनही शिकलेले नाही आहे. यांची शिक्षणाची टक्केवारी किती आहे हे हा शासनाने विचार केलेला नाही याच्यावर. आणि भारतीय लोकशाहीमध्ये अं, जसा मतदान करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, असाच अं, उभं राहण्यासुद्धा प्रत्येकाला अधिकार आहे. पण ही जे जे शिक्षणाची अट दिलेली आहे याच्या याच्यापेक्षा शासनानं जो निवडून निवडून आलेला सरपंच आहे अशा सरपंचांना अं, दोन चार महिन्याचं अं, एक अं, प्र अं, प्रशिक्षण अं, देऊन ते त्यांना अं, हे केलं पाहिजे होतं शासनाने, अं, काय म्हणताला प्रशिक्षित केलं पाहिजे होतं. अशा अशी एखादी वेगळी व्यवस्था करायला पाहिजे होती. म्हणजे ही जी सातवी पाचची अट आहे ही चुकीची आहे. कारण एखादी जर अडाणी असलेली महिला असेल किंवा दलित समाजाला आदिवासी असेल, अशा लोकांनी काय करायचं? अशा लोकांनी केव्हा निवडणूक हे नाही हे नाही करायचं, निवडणूक निवडणूक निवडणुकीला उभं राहायचं नाही का?
लढायची नाही, व्यक्ती स्वातंत्र्यावर का आहे.
या हा जो निर्णय आहे हा घटनेच्या विरोधात निर्णय आहे आणि हा चुकीचा निर्णय आहे असं माझं मत आहे.
नुकतंच या ठिकाणी एक सर्क्युलर काढलेला आहे की ग्रामपंचायतमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सदस्यांना एक अट या ठिकाणी घातलेली आहे की एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ज्या सदस्यांचा जन्म आहे त्यांच्यासाठी सातवी पास ही अट या ठिकाणी बंधनकारक केलेली आहे. नि प्रथमदर्शनी प्राथमिक स्टेजला मी राज्य शासनाच्या या निर्णयाचं स्वागत करतो आणि एक देशाचा सुजाण नागरिक या नात्याने राज्य शासनाला विनंती करतो आणि मागणी करतो की जी सातवी पासची जी अट आहे या अटीमध्ये सुधारणा करून सरपंच पदासाठी पदवीधर आणि सदस्यासाठी दहावी आणि बारावी अशी या अटीमध्ये कंपल्सरी करावं आणि यामध्ये जी व एकोणीसशे पंच्याण्णव नंतर जन्माची जी अट केलेली आहे ही अट देखील यामध्ये देखील सुधारणा करून राज्य शासनाने सरसगट एक जोवर दहावी आणि बारावी आणि सरपंचासाठी पदवीधर ही अट बंधनकारक करावी. त्याचप्रमाणे ज्या ज्या उमेदवारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे अशा उमेदवाराला निवडणूक लढविण्यास या ठिकाणी बंधन करावं आणि ज्या ज्या लोकांना एखाद्या गुन्ह्यामध्ये शिक्षा आलेली आहे त्यांना मतदानासाठी देखील या ठिकाणी बंधनकारक म्हणजे म त्यांना बंद करावं, जेणेकरून देशाच्या जे काही न grampanchyat आहे देशामध्ये किंवा देशाचं विधिमंडळ असेल यामध्ये सुजाण सुशिक्षित लोकांचा भरणा होईल, ज्याचा फायदा निश्चितच गावातील ग्रामपंचायतला आणि गावाला होईल. धन्यवाद.